नमस्कार, मी Huma Sayyad, My T V Marathi चोवीस तासमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. मुंबईतील जोगेश्वरी पूर्व परिसरातील अतिशय घृणास्पद घटना घडली आहे. एका अल्पवयीन मुलीवर अनैसर्गिक लैंगिक शोषण केल्याचा धक्कादायक प्रकार जोगेश्वरी पूर्व प्रतापनगर परिसरातील घडला आहे. वसंत रॉबिन काळे असं या आरोपीचं नाव असून हा आरोपी प्रतापनगर परिसरात राहणारा एका अल्पवयीन मुलीवर वर्ष दोन हजार पासून सतत तिच्यावर अनैसर्गिक लैंगिक शोषण करत होता. वसंत काळे हा एवढा विकृत बुद्धीचा होता की तो त्या मुलीला आपल्या परिसरातून स्त्रियांचे अंतर्वस्त्र चोरी करण्यास सांगून त्या मुलीला ते परिधान देखील करायला सांगायचा. असे न केल्यास तो त्याला जीवे मारण्याची धमकीसुद्धा द्यायचा. अखेरीस हा अत्याचार सहन न झाल्यामुळे त्या मुलीने धाडस करून मेघवाडी पोलीस ठाणे गाठला आणि घडलेला संपूर्ण प्रकार हा पोलिसांना सांगितला. परिमंडळ दहाचे पोलीस उपायुक्त मंगेश शिंदे तसेच विभागीय सहाय्यक पोलीस आयुक्त संपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार मेघेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेंद्र मच्छिंद्र यांनी तत्काळ पोलीस परि उपनिरीक्षक सचिन येरुणकर आणि महिला पोलीस उपनिरीक्षक गौरी जाधव यांना याबाबत चौकशी आदेश दिले. दरम्यान मेघेवाडी पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल जमीर शेख व देवेंद्र ठाकूर यांनी आरोपीला त्यांच्या राहत्या घरातून ताब्यात घेतले आणि त्यांच्यावर एकशे पाच चोवीस कलम तीनशे सत्या सत्याहत्तर पाचशे सहा दोन भादवीसह पॉस्को कलम चार सहा आठ अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. अधिक चौकशी दरम्यान मेघेवाडी पोलिसांना कळालं की वसंत काळे हा आरोपी गुन्हेगार पार्श्वभूमीचा असून या अगोदरही त्याच्यावर दोनशे छव्वीस, पाचशे सहा, तीनशे तेवीस, पाचशे चार चौतीस असे गंभीर गुन्हे दाखल आहे.